नमस्कार मंडळी, हाय हाय पूजा.
हाय.
तर बघा आम्ही दोघं आज कुठं आलेलो आहे. ही काटेरी झाड मागचं खैराचं झाड आहे आणि मागं काय सगळं कुसळं पांढरं शिपट माळ मैदान पटांगण. आणि इकडं का आलोय तर पूजाला गाडी शिकवायला चालू आहे. गाडी शिकवायला चालू करून किती दिवस झाले तर पूजा?
पाच दिवस.
पाच दिवस झाले. तर पूजाला गाडी येते बरं का.
का बसा काय बी नका सांगू.
<laughs>
मग खरं आहे ते सांगायचं. पण असं झालंय की आज काय झालंय, आज घेतली की दोन दिवस गॅप, परवा घेतली की त्याच्यात दोन दिवस गॅप, मग जी प्रॅक्टिस झाली ती <laughs> सगळे सपाट होऊन जाते.
नाही म्हणजे जमते बरं का.
म्हणजे एक दिसाड एक दोन दिसाड दोन दिसाड प्रॅक्टिस चालू आहे असं म्हणावं लागेल.
हो, आपल्याला एक काढा शिकवलं म्हणजे विसरून जातं का, दोन काढा शिकवलं म्हणजे विसरून जातं का नाही? पोरग दुसऱ्या दिवशी ती एक काढून धावतं ना.
आज हे काढलं, दोन दिवस शाळेत पाठवलाच नाही आणि आपण त्याचा अभ्यासच घेतला नाही.
हम्म हम्म हां
तिसऱ्या दिवशी काढ म्हणल्यावर त्याला ते काढेल का?
काढणार एक हुशार मुलगा असल्यावर तुडं आहे का, तुडं आहे का? <laughs> हा, तर असं झालेलं आहे. आणि पूजाबाई म्हणते तर म्हणजे नीट शिकवत नाही.
होय. <laughs>
बरं हा ध्यानात न जात आहे.
ध्यानाचं नाही काय, प्रॅक्टिस दररोज पाहिजे कुठल्या बी गोष्टीची.
हां, त्याचं काय होतंय, हात जड येते ते, त्याच्यामुळं गाडी इकडं तिकडं वळते.
माझ्या हात हात दुखायला.
हां, गाडी शिकवताना एकदम हात घट्ट धरून गाडी शिकत नाही.
तुमच्याकडे काय टिप्स असल्या गाडी शिकताना कशी शिकायची तर मला नक्की सांगा.
काय टिप्स काय कोण दर्शू चालवायला लागला बघा गाडी, त्यांना सोडा गेला सकाळी, पूर्ण घरापासून गाडी घेते पोरग शाळेपर्यंत एकटंच.
दर्शन मग तशी मला नाही येत अशी धरायला नसते आणि भरकावून मूठ फिरवायची.
नाही येत तशी बी धरा येत नाही तुला. <laughs> नाही येत तुला धरायला तशी एकटीला.
गावाचा हाताला तुम्ही सांगताल माझं
खरं तीच बघायचं का पुरावा दावायचा का फॅमिलीला, दाव मला गाडी धरून दावा.
वाईट मागा
हे का गाडी गाडी इथंच आहे, आम्ही आलोय गाडी शिकायला माळावर.
तुम्ही असल्यावर
दर्शुन्या काय करतं, तुला जी गाडी धरायला लागते का मला सारखी वळवू नको, इकडं धर तिकडं धर, त्याला सांगावं लागत नाही.
असू द्या शिकीन की. हा
घर राहिल्यापासून मला हात काढते सारखाच, हात झिंजाडतं बाजूला काढा म्हणून.
मग मी बाजूला काढा म्हणतो तर तुम्ही म्हणता थांब मी धर.
तो म्हणते पडू द्या पडलं तर, तू गाडी अशी कलती सारखी अशी खाली व्हाय जाते, भ्या वाटतंय मला. तो म्हणते पडू द्या पडल्याशिवाय गाडी काही शिकत नाही. तो डेंजर आहे बाबा. पण हात
मला असं म्हणायचंय, ज्या माणसानं कधी सायकल बी शिकलं नाही त्याला लगेचच गाडी येईल का?
हा
ज्या माणसाला सायकल सुद्धा येत नाही त्या माणसाला लगेचच गाडी येईल का? ती बी दोन दिवसाड प्रॅक्टिस दोन दिवसाड प्रॅक्टिस घेतल्या.
अहो
सांगा मला तुम्ही,
बरं आता आज पाच दिवस झाले, किती दिवसांनी शिकशील गाडी, किती दिवसांनी दावायची गाडी शिकली आता?
तुमच्या प्रॅक्टिसवर आहे, तुम्ही कधी असता तेव्हा. मी तर एकटी येत नाही माळावर इकडे.
बरं आता रोज प्रॅक्टिस घेईन मी तुझी.
हम्म रोज प्रॅक्टिस.
सकाळ म्हणलं की सकाळ लवकर पाहिजे तेव्हा यायचं, संध्याकाळी म्हणलं की संध्याकाळी जेव्हा म्हणाल तेव्हा यायचं, चालतंय का?
हम्म होय.
भाऊ किती दिवसात शिकते?
आता बघू की शिकेन की शिकाय माझ्या कोणता तर प्रयत्न चालू आहे शिकायचं.
हो.
असं काय होतं का की लगेच आज शिकाय बसली की लगेच आलीच पाहिजे गाडी, लगेच येतीच.
दर्शन एका दिवसात शिकला होता, एका दिवसात कळलं ना?
आजची जनरेशन हाय.
हा जनरेशन लय. हा मग लगेच कळलं पाहिजे.
मला गाडी झेपत नाही म्हणताय तुम्ही, बघा बरं.
हां मग दाखव बरं झेपून, ते स्टँड काढून दाखव बरं.
काय एकटीच
झेपत नाही म्हणतेस. हां स्टँड काढून नुसती इथं बरं चालून दाव मला गाडी.
मी काय अशी झेपलीच की.
चल बहादरने दाखवच मला. हा बघू देस, लय टोचून बोलते ना मला. चल दाव मला ते स्टँड काढ साईडचं, ते स्टँड काढ आणि मोकळी चालवून दाव गाडी नुसती. चल इकडं बघ,
गबासा मला टेन्शन आलंय, लय डोकं दुखायला लागलंय माझं.
काढ की स्टँड, बघू चालवा येते का मोकळी. हां चल बरं, मोकळी उतरून चालव, बसून बी नको, पाय बी गवल बसून. हलती का? त्यासाठी खावं लागतं. काय करावं लागतंय मग?
खावं लागतं म्हणजे गाडीला वजव
तू खात नाही. <laughs> बर असू दे असू दे ग, शिकशील शिकशील काहीतरी कधी नाही कधी शिकल.
असं द्यावं शिकेन की माझ्या मनापासून तर मी प्रयत्न करते का नाही शिकेन.
तसं काय टेन्शन घेऊ नको, लय टेन्शन येतंय म्हणते ना, तसलं काय करू नको.
माझं लई डोकं दुखतं, मला ते.
बरं चल आता निघूया आपण, पोरांची टायमिंग झाला शाळा सुटायचा. घेऊन येऊ दे पोरांना मग.
चला बसा माग, मी तुम्हाला नेते.
बसू का? खरं म्हणते का? मी येतो की चालत चालत येतो की मी तिथं. बरं बरं चला फॅमिली निघूया. पूजा एक दिवशी शिकल गाडी, शिकताना शिकली तर व्हिडिओ टाकीन मी, आहे का नाही? ती डायरेक्ट म्हणती, तिला एकटीला सोडायला मागं धरलं का म्या, अशी कलवती गाडी. म्हणलं अगं पडशील की, पडू द्या म्हणली, द्या सोडून म्हणती सारखी.
मग काय करावं वैतागल्यावर?
वैतागायचं नसता हो, आपला हातपाय आपण सांभाळायचं असतंय. आता फॅमिलीला म्हण मी मनापासून प्रयत्न करीन. चल सांग मग इकडं बघ. हा
मी आधीपासूनच म्हणते
मग खूप पडशील ताम.
हाय क्या इकडं माझा पाय.
मनापासून प्रयत्न करीन आणि गाडी शिकलेली दावीन म्हणावं तुम्हाला.
हा हा मी दावीन गाडी कशी.
<laughs> चला बाय.